वेंगुर्ले शहरात भरवस्तीमधून शुक्रवारी संतोष मेसरी यांची दुचाकी चोरीस गेली. त्यांनी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून गेल्या दोन महिन्यात दुचाकी चोरीची चौथी घटना आहे. त्यामुळे पोलिसांनी चोरांचा शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे. वेंगुर्ले बाजारपेठेला लागून मेसरी यांचं घर आहे. नेहमीप्रमाणे रात्री त्यांनी आपली दुचाकी घरासमोर उभी करून ठेवली होती, परंतु सकाळी उठल्यावर त्यांना आपली दुचाकी घरासमोर दिसली नाही. त्यांनी आजूबाजूला सर्वत्र पाहणी केली, मात्र दुचाकी मिळून आले नाही. त्यामुळे त्यांनी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात जाऊन दुचाकी चोरी झाल्याची तक्रार दिली. दोन महिन्यात ही चोरीची चौथी घटना आहे. कर्ली खाडीपात्रात काळसे बागवाडी येथे अनधिकृत वाळू उत्खनन करत असलेल्या पाच होड्या ग्रामस्थांनी पकडून महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिल्या. गुरुवारी रात्री ही घटना घडली. दरम्यान या अनधिकृत वाळू उत्खनन प्रकरणी आंबेरी मंडळ अधिकारी यांनी मालवण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून शासनाच्या मालकीच्या वाळूची चोरी प्रकरणी संदेश राधाकृष्ण मटकर राहणार वालावल कुडाळ, योगेश प्रभाकर करंगुटकर राहणार काळसे बागवाडी मालवण, गणपत बाबाजी जावकर राहणार काळसे बागवाडी या दोन होडी मालकांसह वाळू उपसा करणाऱ्या चोवीस परप्रांतीय कामगारांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाई दरम्यान महसूल प्रशासनानं एकूण पाच वाळू उपसा होड्या व होड्यामधील बावीस ब्रास वाळू ताब्यात घेत जप्त केली आहे. तीन होड्यामधील वाळू कामगार पळून गेल्यानं त्या कामगार तसेच होडी मालकांचा शोध सुरू असल्याचं पोलीस व महसूल प्रशासनानं माहिती देताना सांगितलं आहे. देवगड आगाराची देवगड पणजी एस टी बस व विटा वाहतूक करणारा आयशर कॅन्टर यांच्यात आज हेदूत येथे अपघात झाला आहे. सुदैवानं या अपघातात कुणालाही इजा झाली नाही. मात्र या अपघातात आयशर कॅन्टरचं बरंच नुकसान झालं आहे. तर दोडामार्ग बांदा राज्य मार्गावरती सुमारे एक तास वाहतूक खोळंबली होती. सुदैवाने बसच्या मागील सीटवरती बसलेल्या प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. तर विटा वाहतूक करणाऱ्या आयशर कॅन्टरच्या दर्शनी भागाचं बरंच नुकसान झालं आहे. बसमध्ये एकूण एकतीस प्रवासी होते. भर रस्त्यात दोन्ही वाहनांमध्ये अपघात घडल्यामुळे दोडामार्ग बांदा रस्त्यावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर दोडामार्ग पोलीस तसंच दोडामार्ग बसस्थानकातील वाहतूक नियंत्रक घटनास्थळी हजर झाले होते. सावडाव येथे वीज महावितरणची परवानगी न घेता महावितरणची बनावट कागदपत्रे वापरून स्ट्रीट लाईटचं काम केल्याबद्दल सावडावचा तत्कालीन सरपंच, तत्कालीन ग्रामसेवक तसंच श्री प्रेम इंडस्ट्रीज सोलापूरचा ठेकेदार सुभाष भंडारी अशा तिघांवरती कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीत घडली असल्याचं वीज वितरणचे उपकार्यकारी अभियंता विलास बगळे यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. फिर्यादीनुसार वरील संशयितांनी संगनमतानं सावडाव गावातील गावठणवाडी ते धबधबा तसंच तेलीवाडी, टेंबवाडी, डगरेवाडी, खांदारवाडी, झरवाडी, पुजारीवाडी येथे स्ट्रीट लाईटचं काम केलं. मात्र त्यांनी महावितरणची मंजुरी घेतली नसून महावितरणची बनावट कागदपत्र वापरून सदरची कामं केली असं निदर्शनास आलं. त्यानुसार संशयितांवरती भांदवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, सत्तेचाळीस, चौतीस यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील करत आहेत.